या यूट्यूब चॅनलवर काइनमास्टर ॲप, शैक्षणिक व ऑनलाईन ट्रिक्सबद्दल व्हिडिओ मिळतील. त्यासाठी मित्रांनो, सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी भाषण व निबंध लेखन तयारी करून घेण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अगदी सोपे सोपे आपण भाषण पाहणार आहोत. या अगोदरचे सर्व व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथून पाहू शकता. पाहूयात मग सोपे भाषण महात्मा गांधी. हे सोपे भाषण आपण लिहून घेऊ शकता, यासाठी वेळ दिला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे आपण जमलेलो आहोत. गांधीजींच्या बद्दल मी जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. हिंदुस्थानने जगाला शांतता व समता यांचा संदेश दिला. या शांततेचा व समतेचा थोर उपासक म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी. महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869मध्ये गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई तर वडिलांचे नाव करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधींचे आयुष्य म्हणजे सत्याची प्रयोगशाळा, तशीच आहाराची. पूर्ण सात्विक आहार शोधून काढण्यासाठी त्यांनी नाना प्रयोग केले. मांसाहार तर त्यांनी प्रयत्नपूर्वक अव्हेरला होता. त्यापायी इंग्लंडमध्ये असताना कडकडीत उपवास काढले होते. स्नेहांची कुचेष्टाही सोसली. पुढे त्यांनी मसाल्याचा वापर वर्ज्य केला. स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे, हा त्यांचा आहारविषयक प्रयोगाचा मूळ सिद्धांत होता. ते दिवसातून दोनच वेळा जेवत असत. सर्वसामान्य समाजाची वृत्ती खाण्यासाठी जगावे अशी आहे, तर जगण्यापुरतेच खावे ही परोपकारी सज्जनाची वृत्ती गांधीजींची होती. भारतीयांना इंग्रजांच्या अन्यायी, अत्याचारी, जुलमी सत्तेतून रक्ताचा एक थेंबही न सांडता सत्याग्रहाच्या, उपोषणाच्या मार्गाने मुक्त करून जगाला एक नवा क्रांतीचा मार्ग दाखवून दिला. परदेशात जाऊन वकिलीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते नोकरीनिमित्त बाहेर पडले. एखाद्या वडिलांप्रमाणेच त्यांनी कोट्यवधी भारतीयांना जीवनातल्या योग्य मार्गाकडे नेले. त्यांनी आपल्या लोकांना सत्य बोलण्यास शिकवले. ज्याचे परिणाम काय असले तरी ते सत्य बोलू शकेल. सत्य स्वीकारण्याचे व बोलण्याचे धैर्य असेल तरच जीवनात यश मिळू शकते, यावर त्यांचा ठाम विश्वास होता. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला कदाचित अडचणींना सामोरे जावे लागते, परंतु शेवटी सत्याचाच विजय होतो होणार. त्यांनी आपल्या लोकांना त्यांच्या योजना पुढे नेण्यासाठी अहिंसक मार्गाचा अवलंब करण्यासाठी उद्युक्त केले आणि प्रेरणा दिली. त्यांना इंग्रजांच्या अन्यायी, जुलमी सत्तेची प्रचंड चीड आली. परकीय सत्तेला देशातून हाकलून देण्यासाठी सत्य, अहिंसा, सहकार व स्वदेशीचा वापर, उपोषण अशा विधायक मार्गाचा वापर करून हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा या थोर राष्ट्रपित्याने अस्पृश्यांना समानतेची वागणूक मिळावी म्हणून मानवतेची शिकवण देशवासींना दिली.
शांततेच्या मार्गाने लढा देणारा थोर महापुरुष आपल्या देशाला लाभला, हे आपणा सर्वांचे परमभाग्य होय. मित्रांनो, एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. पुढील व्हिडिओमध्ये सोपे सोपे भाषण पाहायला विसरू नका. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगातील सबस्क्राईब बटन क्लिक करून शेअर करा.